नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत ॲसिडिटीवरती. ऍसिडिटी हा जो आजार आहे त्याची लक्षणं काय आहेत, तो कोणत्या कारणामुळे होतो आणि त्याच्यावरती उपचार काय आहे, त्यावरती पथ्यपाणी काय आहेत, जर आपल्याला ॲसिडिटीपासून जर मुक्त जर व्हायचं जर असेल तर काय काय करायला पाहिजेत. त्याला की भारतामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेला आजार आहे. त्याला आजार म्हणजे अशी कोणती विशेष बिमारी मला तरी मी म्हणणार नाही त्याला, कारण की ऍसिडिटी जो आहे तो एक मोठ्या आजाराची सुरुवात आहे, ते मोठ्या आजाराचं लक्षण आहे असं मला वाटते. जर एखाद्या माणसाचं पोट जर खराब जर झालं तर त्याला ॲसिडिटीची सुरुवात होते. एखाद्या माणसाला अपेंडिक्स आहे, एखाद्या माणसाला अल्सर आहे, एखाद्याला IBS होणार आहे, मूळव्याध होणार आहे, एखाद्याचा हार्ट अटॅक होणार आहे, एखाद्याला हाय BP हा आजार होणार आहे. असे अनेक प्रकारचे पुढे येणाऱ्या आजारांचं अगोदरचं जे आपल्याला सिग्नल देते शरीर की शरीरामध्ये काहीतरी बॅलन्स नाही आहे, शरीरामध्ये काहीतरी बिघडलेलं आहे, असं जे सांगण्याचा शरीराचा प्रयत्न म्हणजे ऍसिडिटी. लोकांना वाटते ॲसिडिटीची आपण जर ट्रीटमेंट जर केली तर म्हणजे आपण या आजारातून मुक्त होईल असं नाही. तर ऍसिडिटी हे सांगत आहे की तुमच्या काहीतरी चुका आहेत, त्या चुका दुरुस्त करा. ॲसिडिटीचा समूळ नाश हा होऊ शकतो, परंतु त्याकरता योग्य पथ्यपाणी आणि योग्य औषधाचा सहारा आपल्याला घ्यावा लागेल. कारण की आज या धावपळीच्या युगामध्ये लोकांना थोडासाही वेळ नाही स्वतःकडे लक्ष देण्याकरता, तर ॲसिडिटीवरती काही शॉर्टकट औषधं शोधून काढलेले आहेत. ॲसिडिटीचे त्या अगोदर आपण लक्षणं बघून घेणार आहोत. ॲसिडिटीचे लक्षणं काय आहेत, नंतर आपण त्याच्या उपचारावरती चर्चा करूयात. उपचार काय आहेत, कशामुळे झाला आणि कशामुळे तो जाईल. ॲसिडिटीची सामान्य लक्षणे जे कोणालाही दिसून येतात. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ते लोकांना ॲसिडिटीमध्ये छातीमध्ये जळजळ होते, पोटामध्ये जळजळ होते, घशामध्ये जळजळ होते. ऍसिडिटी जेवण झालं काही काही लोकांना दिवसा होते, काही काही लोकांना रात्री होते. रात्री झाल्यानंतर मग खूप वेळपर्यंत झोप येत नाही. दिवसा जर ऍसिडिटी झाली तर कामामध्ये मन लागत नाही, नेहमी करपट ढेकर येत राहतात. आल्यानंतर प्रचंड काही लोकांचं डोकं दुखते, तोंडात नेहमी आंबट पाणी राहते, तोंड आंबट पडलेलं असते, रात्री बेरात्री थुकावं लागते, प्रचंड तोंडामध्ये असे आंबट पाण्याचे झरे लागल्यावानी होतात. अपचन होते, व्यवस्थित खाल्लेलं अन्न पचत नाही, खाल्लेलं अन्न पचलं नाही त्यामुळे व्यवस्थित संडास साफ होत नाही, म्हणून त्यांना बद्धकोष्ठता होते. ॲसिडिटीची परिणती बद्धकोष्ठता झाली, व्यवस्थित पोट साफ नाही झालं म्हणून त्यांना परत कुथून कुथून मूळव्याध होते. मूळव्याध जर का एकूण तिकून जर कोणाला झाली नाही, पोटामध्ये तशीच जर ती जर ऍसिडिटी जर आपण जर छोट्या मोठ्या त्या ॲलोपॅथिकच्या औषधी गोळ्या जर घेऊन जर का शरीरामध्ये तशीच जर ती दाबत जर असलो तर ते पोटामधले जी उष्णता आहे त्या उष्णतेची परिणता पित्ताचे खडे होतात. कोणाला मूतखडा होतो, कोणाला जास्त ऍसिडिटी वाढली त्याच्यावरती जर तसंच जर दुर्लक्ष करत जर राहिलं तर त्या ऍसिडिटीची परिणती असं होते की त्याला अल्सर होतो, एखाद्याला अपेंडिक्स वाढतो, एखाद्याला जर खूपच जर बिझी जीवनशैली असेल तर त्या माणसाला हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याची बीपी वाढू शकते, बीपीचा आजार सुरू होऊ शकतो. खूप जर टेन्शन जर तो घेत असेल तर त्याला अनिद्रेचा त्रास होतो. म्हणजे पित्तजन्य जे आजार आहेत आयुर्वेदामध्ये सांगितलेले असे 40 प्रकारचे आजार सांगितलेले आहेत जे पित्ताच्या इम्बॅलन्स झाल्यामुळे होतात. पित्त जर जास्त जर वाढलं तरीसुद्धा हे आजार होतात, पित्त जर कमी जर शरीरामध्ये बनत असलं तरीसुद्धा हे अपचनाचे आजार होतात. जास्त जर पित्त जर आपल्या जर शरीरामध्ये जर का तयार जर झालं तर त्या पोटामध्ये अल्सर होतो. त्या अल्सर झाल्यामुळे त्यांचे जे आतडे जे आहेत त्या आतड्याला छिद्र पडतात, मग त्या माणसाला प्रचंड उलट्या होतात, मळमळ होते, संडास येत राहते त्याला थोड्या थोड्या वेळानंतर, असे विविध प्रकारचे त्रास. ती अशी पूर्ण तुम्हाला सांगितलेलं आहे की ऍसिडिटी म्हणजे मोठ्या आजारांची शृंखला सुरू झालेली आहे. त्यामुळे शहाण्या माणसाने ऍसिडिटी होऊ देऊ नये, जेवणाच्या वेळी चुकू देऊ नये. हा त्याची कशामुळे ऍसिडिटी होते, ऍसिडिटीचे कारण काय आहेत त्याच्यावरती चर्चा करूयात. सगळ्यात महत्त्वाचे हे अशी कारणं आहेत की ते बऱ्याच लोकांना माहीत आहेत, माहीत नाही अशी कोणतीच गोष्ट नाही आहे, परंतु ते आपल्याकडून पालन करणं होत नाही. सगळ्यात महत्त्वाचा जो शत्रू आहे आपल्या शरीराचा, ऍसिडिटीचा जन्मदाता, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये मोठ्या प्रमाणात चालतो तो म्हणजे चहा, म्हणजेच कॉफी, म्हणजेच त्याच्या आणखी एक साखर, कोल्ड्रिंक्स, या मुख्य कारणामुळे शरीरामध्ये ऍसिडिटी वाढते, पित्त वाढते शरीरामध्ये. हे पित्तवर्धक पदार्थ आहेत. तिखट मसालेदार भाज्या, मांसाहार, पुन्हा अवेळी जेवण. जर टाईमसर तुम्ही जर जेवत जर नसाल, उदाहरणार्थ आपल्या शरीराला जी भूक लागण्याची जी वेळ आहे ती आहे सकाळी 9 ते 10:30च्या आतमध्ये एका चांगल्या व्यक्तीला ज्याला निरोगी राहायचं आहे त्यानं जेवण केलंच पाहिजे. अवेळी जेवण हे सुद्धा ॲसिडिटीचं कारण आहे. जर आपण टाईमशीर जेवण करत असाल म्हणजे काय होते, ॲसिडिटीचा लॉ काय सांगतो, सिद्धांत असा आहे की ॲसिड जे आहे ते शरीरामध्ये आवश्यक आहे. ते ऍसिडिटी म्हणजे पूर्णपणे शरीराकरता घातक नाही. ॲसिड जर शरीरामध्ये असेल, ॲसिडचं काम काय असते, जे आपल्या शरीरामध्ये जे पित्त असते त्या पित्ताचं काम असते की आपण शरीरामध्ये जे अन्न घेतलं ते अन्न पचवण्याचं काम ती जठराग्नी म्हणतात त्या पित्ताला. पित्त गरम म्हणजे ते पचवण्याचं काम करते म्हणून त्याला जठराग्नी म्हणलं गेलेलं आहे. तर ते आपण खाल्लेलं अन्न त्याला पचवते, त्या अन्नाचे कण करते, त्या अन्नापासून जो खीर तयार करते आणि त्या खिरीपासून रस बनते, त्या रसापासून रक्त, रक्तापासून मांस, मज्जा, शुक्र असे सप्तधातू त्या अन्नापासून बनतात. तर त्या अन्नाला जे पचवण्याचं काम करत असते ते ते शरीरामधलं पित्त करत असते. परंतु ते पित्त जर का असंतुलित झालं, ते जर बॅलन्स जर राहिलं जर नाही, तर मग त्या व्यक्तीला ॲसिडिटीचा त्रास सुरू होतो.
जर ते जर पित्त जर खूप जर कमी जर निर्माण होत असेल तर त्याला अन्न पचत नाही आणि खूप जर जास्त जर तयार होत असेल तर त्या माणसाला ऍसिडिटी होते, जळजळ होते. आणि आणखी एक कारण असं आहे, बऱ्याच लोकांना ऍसिडिटी होण्याचं ते छातीमध्ये जळजळ, पोट फुगणं, अन्न अपचन होणं, तोंडामध्ये आंबट पाणी येणं, करपट ढेकर येणं, त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे असं एक आहे की आपली जी पिशवी जी आहे ती अन्नाचं जे जठर आहे ते आपल्या इतकं असेल छोटंसं, आणि आपण त्याच्यामध्ये जर का इतकं जर अन्न जर दाबून बसवत जर असेल तर मग त्या ठिकाणी अतिशय आपण प्रमाणापेक्षा जर का जास्त जर खात असेल तर मग ते आपल्याला ते अन्नाची जी पिशवी आहे त्या पिशवीच्या बाहेर ते अन्न बाहेर येते आणि ते बाहेर आलेलं मग जे अन्न आहे ते आतून जर उकळी जर मारली तर त्याच्या अन्न नलिकेमध्ये जळजळ करते, कारण की ते पित्त त्या जठराच्या दरवाजा तोडून बाहेर येत आहे. मग त्या अन्नासोबत पित्तसुद्धा येत आहे. ते पित्त जर तोंडामध्ये जर आलं तर ते तोंडामध्ये आंबटपणा आणते. जर ते त्या अन्ननलिकेपर्यंत गळ्यापर्यंत आलं तर गळ्यामध्ये छातीमध्ये जळजळ तयार करते. त्यामुळे आणि आणखी एक कारण म्हणजे असं आहे, जर आपण गरज नसताना छोट्या छोट्या गोष्टीसाठी जर का ॲलोपॅथीच्या गोळ्या घेत असाल, ॲलोपॅथीच्या औषधाचं सेवन करत असाल तर ते काय आहेत, आपल्या शरीरामध्ये पित्त वाढवण्याचं काम करतात. ते सगळे जे आपल्या ज्या ग्रंथी आहेत त्याला डिस्टर्ब करतात. डिस्टर्ब केल्यामुळे त्या जेवढं पित्त तयार करायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त तयार करतात किंवा त्याच्यापेक्षा कमी करतात. पित्त हे कमीही नसायला पाहिजेत आणि जास्तसुद्धा नसायला पाहिजेत. आपलं जे रक्त आहे ते जे रक्ताचं जे प्रमाण आहे त्या रक्तामध्ये 80% जे आहे ते क्षारीय पदार्थ पाहिजेत, म्हणजे आम्ल आणि आम्लारी म्हणतात, आणि 20% हे रक्तामध्ये पित्त ॲसिड पाहिजेत. जे ॲसिड तेवढं जर का ॲसिड जर म्हणजे शरीरामध्ये जर असेल योग्य प्रमाणात तर ते अन्नाला पचवण्याचं काम करते, आपल्या चेहऱ्यावरती तेज ठेवण्याचं काम करते, आपले डोळे व्यवस्थित काम करतात, आपले कान व्यवस्थित काम करतात, आपल्या जीवनामध्ये तेज असते, तेवढं पित्त शरीरामध्ये आवश्यक आहे. कारण की त्याला आयुर्वेदामध्ये अग्नी म्हटलं गेलेला आहे पित्ताला. आपल्या पोटामध्ये जर पित्त जर असेल तर ते व्यवस्थित अन्न पचवण्याचं काम करते. त्यामुळे प्रमाणात जर का पित्त जर असेल तर ते शरीरामध्ये आवश्यक आहे. परंतु अतिरिक्त जर पित्त जर वाढलं किंवा अत्यंत कमी जर झालं त्याला त्रिदोष म्हणतात. त्या त्रिदोषापैकी कोणी जरी एक जरी इम्बॅलन्स जर झालं तर शरीराला विविध प्रकारचे आजार होतात. वेगवेगळ्या प्रकारच्या बाहेरच्या ॲलोपॅथीच्या औषधी घेणे, टाईमशीर न जेवण करणे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ज्याच्यावरती कोणाचंच लक्ष नाही आहे, काही काही लोक व्हेजिटेरियन आहेत तरीसुद्धा त्यांना ऍसिडिटी होते. त्यांचं म्हणणं आहे आम्ही चहा पित नाही, आम्ही मांसाहार करत नाही, मसालेदार भाज्या खात नाही, आम्ही टाईमशीर जेवण करतो, शरीराची खूप काळजी घेतो, तरीसुद्धा आम्हाला ऍसिडिटी का होते? तर ऍसिडिटी होण्याचं जे कारण आहे ते बऱ्यापैकी इथूनसुद्धा असते. म्हणजे डोकं जर तुमचा जर मेंदू जर का डिस्टर्ब जर असेल, तर तुमच्यावरती खूप ताणतणावाचं तुमचं जर आयुष्य जर असेल, तर तशा प्रकारची तुमची जर का ड्युटी जर असेल तर तुम्हाला ऍसिडिटी होऊ शकते. शरीराला व्यायामाचा अभाव, तुम्ही दिवसभर बसून असाल, त्या खाली जे पचनसंस्थेची संपूर्ण शरीराची जर हालचाल जर होत नसेल तर त्या माणसाला ऍसिडिटी होऊ शकते, त्या माणसाला अपचन होऊ शकते, त्या माणसाला हे अनिद्रा, ताणतणावाचं जर आयुष्य जर असेल, व्यवस्थित झोप होत नसेल तर पूर्ण शरीर जर डिस्टर्ब झालं तर त्यांना ऍसिडिटी होऊ शकते. आता ऍसिडिटीवरती उपचार काय, आपण काय काय गोष्टी सोडल्या पाहिजेत, काही घरगुती उपायसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आणि मी उपचाराच्या याच्याकडे वळत असताना तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगू इच्छितो की उपचार जर आपल्याला कायमस्वरूपी उपचाराचा सगळेजण शोध घेत आहेत. मला बरेचसे पेशंट फोन करतात, बरेचसे माझ्याकडे आल्यानंतर प्रत्येकाचा असा आग्रह असतो की डॉक्टर साहेब आमचा गॅरंटीड ऍसिडिटी राहील का, तुम्ही औषधं द्या, औषधाचे कितीही पैसे घ्या, परंतु आम्हाला गॅरंटी द्या की ऍसिडिटी ही कायमस्वरूपी आमची राहिली पाहिजेत, कायमस्वरूपी गेली पाहिजेत. परंतु त्या लोकांना असं कोण सांगावं की ऍसिडिटी ही कायमस्वरूपी जर गेली तर शरीर चालणारच नाही आहे. ॲसिड शरीरामध्ये आवश्यक आहे. आपण शरीराला संतुलित करू शकतो, बॅलेन्स करू शकतो त्या पित्ताला, आणि तीच कंडिशन ठेवणे हे पूर्णपणे तुमच्या हाती असतं. असा मुळीच आग्रह करू नये की मी बिमाऱ्या शरीरामध्ये तयार करेल, रोग तयार करेल आणि डॉक्टरांनी पैसे घेऊन ते रोग आजार नाहीसे करावे, हा सिद्धांतच नाही आहे. तर माझ्या काही चुकीमुळे जर का आजार जर का शरीरामध्ये जर का झाले असतील तर डॉक्टर त्या सगळ्या त्या जेवढ्या चुका झाल्या त्यांना नाहीसे करतील आणि शरीराला पूर्ववत करतील आणि नंतर औषधी बंद करायची आणि नंतर आजार होऊ नये म्हणून आपण काळजी घ्यायची, हे पेशंटचं काम असते. परंतु पेशंटला वाटते डॉक्टरांनी लागेल तितका पैसा घ्यावा आणि आम्हाला या आजारातून मुक्त करावं, तसं कुठेही बनलेलं नाही आहे. जे जे मनुष्य जो आजारातून जो ठीक होतो तो स्वतःच्या शक्तीने होत असतो, असं नॅचरोपॅथी सांगते की डॉक्टर फक्त त्याला मदत करत असतो, डॉक्टर फक्त मार्गदर्शन करत असतो. जे आजारातून जे नीट व्हायचं असतं ते पेशंटनंच नीट व्हायचं असतं, त्याला औषधी फक्त सपोर्टिव्ह असतात. उदाहरणार्थ आम्ही तुम्हाला काही ॲसिड कमी होण्याच्या औषधी जर का दिल्या समजा कोण्या डॉक्टरांनी, तर काय होईल, त्यात तात्पुरतं बऱ्याचशा मेडिकलवरती गोळ्या मिळतात की एक गोळी घेतलं की लगेच ऍसिडिटी नाहीशी होते. तर ती ऍसिडिटी नाहीशी होत नाही, तर शरीरामध्ये जे पित्त जे तयार झालेलं आहे ते पित्ताशयामध्ये, त्या पित्ताशय जे पित्त जे जाळत आहे तर त्याच्यामध्ये ती गोळी पडून त्या तात्पुरतं काय करते, त्या पित्ताची जी दाहकता आहे ती कमी करते. पित्त तसंच शरीरामध्ये स्टोअर आहे आणि जर तुम्ही जर अशा जर वारंवार वारंवार गोळ्या घेत जर असाल तर एक दिवस काय होईल, त्या गोळ्यांमध्ये सुद्धा काही केमिकल असते आणि पित्त हे ऑलरेडी एक प्रकारचं केमिकल रसायनच आहे. मग त्यांच्या दुष्प्रभावाने, त्याच्या साईड इफेक्टने तुमचे जे मोठं जे आतडं आहे, ज्या आतड्यामध्ये जे पित्त जे जाते पूर्ण अन्नाला पचवत, त्याला मग जखमा होतील, मग त्याला अल्सर म्हणतात आणि मग त्याच्यावरती ऑपरेशन करावं लागते. त्याच्यामुळे शहाण्या माणसानं काय आहे तर त्यांची दिनचर्या व्यवस्थित करावी. कशा आपल्या प्रत्येकाला माहीत आहे, बरेचसे माझ्याकडे पेशंट येतात, चांगले सुशिक्षित लोक येतात आणि प्रत्येकाला माहीत असते की डॉक्टर साहेब मला माहिती आहे की चहा पिल्यामुळे मला ऍसिडिटी होत आहे, कॉफी पिल्यामुळे मला ऍसिडिटी होत आहे, जागरण केल्यामुळे मला ऍसिडिटी होते, ड्रायव्हिंग केल्यामुळे मला ऍसिडिटी होते, जास्त ताणतणाव घेतल्यामुळे ऍसिडिटी होते, अवेळी जेवण केल्यामुळे मला ऍसिडिटी होते. असे सर्वांना कारणे माहिती आहेत आणि ते कारणं नाहीसे झाले की त्यांना उपचारही त्यांनाच माहिती आहे. म्हणून तू माझं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं तुम्हाला एवढंच आहे की औषधीने मी नीट होईल यापेक्षा मी स्वतःहून जर का नीट होत असेल, चांगले नियम पालन जर करत असेल, चहा जर सोडून देत असेल, संयम करत असेल, आहारावरती संयम करत असेल, वेळेवर जेवण करत असेल, तर याकरता सोन्याहून पिवळं गोष्ट कोणतीच नाही आहे. कारण की तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तसाच तूच आहेस तुझा डॉक्टर. ह्या प्रकृतीनं जेवढं जे निर्माण केलं आहे आपण स्वतः घरच्या घरीही झिरो बजेटमध्ये ठीक होऊ शकतो जर आपण जर योग्य जर लक्ष जर दिलं तर. परंतु आपल्याला अशी आशा आहे की मी कितीही चुका कराव्यात, पैसे कमवावेत, बेधुंद वागावं, निर्बंध वागावं, काहीही खावं, कसंही वागावं आणि डॉक्टरला पैसे देऊन डॉक्टरांनी मला नीट करावं. परंतु डॉक्टर तुम्हाला मदत करू शकतात. कोणीही आयुर्वेदाचार्य असो किंवा ॲलोपॅथिकचा असो किंवा नॅचरल थेरपिस्ट असो, ते तुम्हाला मार्गदर्शन करू शकतात. परंतु वागायचं तुम्हालाच आहे, संयम तुम्हालाच करावं लागेल. दुःख जे आहे झाल्यानंतर जर तुम्ही असंयमाने वागत असाल तर जे दुःख जे सहन करावं लागेल ते तुम्हालाच करावं लागत असेल, कारण की दुःख कोणीही कोणाचं वाटून घेऊ शकत नाही. त्यामुळे व्यवस्थित झोप झाली पाहिजेत. कमीत कमी जर तुम्ही गृहस्थ व्यक्ती असाल तर तुम्ही कमीत कमी 6 ते 8 तासाची झोप होईल असे प्रयत्न करा. कमीत कमी मोबाईल वापरा, कमीत कमी TV बघा, जास्तीत जास्त झोपेला वेळ द्या, स्वतःवरती जास्त लक्ष द्या, व्यायाम करा आणि सर्वात महत्त्वाचं चहा कॉफी सोडून द्या आणि वेळेवर जेवण करा. तुम्ही जर एवढं जर कराल तर ॲसिडिटीपासून मुक्त व्हाल. आणखी काही ॲसिडिटीवरती काही आयुर्वेदिक औषधं सांगतो, त्या औषधं जर तुम्ही जर घेतले तर तुम्ही ॲसिडिटीपासून मुक्त व्हाल. तुमच्या जेवणामध्ये जास्ती जर सकाळी जर तुम्ही जर वेळेवरती जेवण करू शकत नसाल, तुम्ही प्रवासात असाल तर तुम्हाला आपल्या भारतामध्ये महाराष्ट्रात फळं सहजरित्या उपलब्ध होतात आणि त्या नाश्त्यापेक्षा आता मी मार्केटमध्ये जर का बघितलं तर कमीत कमी 15 ते 20 किंवा 30 रुपयाला नाश्ता मिळतो साध्यात साधा. तर त्यापेक्षा तुम्ही जर का अर्धा डझन जर केळी जर का घेतली किंवा कोणत्याही प्रकारचं फळ जर का घेतलं तर ते या बाहेरच्या नाश्त्यापेक्षा फळ हे अत्यंत स्वस्त आहे आणि त्या फळाहार करा तुम्ही. त्याच्यामुळे तुमच्या शरीरातलं जे वाढलेलं जे पित्त आहे ते बॅलन्स होईल, शरीरसुद्धा चांगलं निर्मळ हलकं होईल, व्यवस्थित पोट साफ होईल आणि त्या फळाचे पोषक तत्व तुम्हाला मिळतील. आणि नंतर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जेवण करा. जेवण वेळेवर करणे हे ऍसिडिटी कमी करण्याचं खूप चांगलं औषध आहे.
जर तुम्हाला जर दुसरं जर शॉर्टकट औषध जर लागत असेल तर हिरडा जे औषध आहे किंवा आवळा आहे, आवळा चूर्ण जेवण झाल्यानंतर आवळा चूर्ण घ्या, एक चमचाभर आवळा चूर्ण त्याच्या पाठीमागून पाणी प्या. किंवा हिरडा आहे, हिरड्यापासून काही मार्केटमध्ये टॅबलेट मिळत असतील त्या टॅबलेट आहे त्या चोखून घ्या. किंवा आपल्या घरामध्ये ऍसिडिटी कमी करण्यासाठी आहे सोप, जेवण झाल्यानंतर सोप आहे ती तोंडामध्ये टाकायची, एक प्रकारचा मुखवाससुद्धा आहे आणि त्याच्यासोबत ते पित्तशामकसुद्धा आहे, पित्तसुद्धा कमी करते, अन्नाचं चांगल्या प्रकारे पाचन करते. आणि हे नियम पालन करा. सोप घ्या, वेळेवरती जेवण घ्या, 8 तासाची झोप घ्या, ताणतणाव विरहित आयुष्य जगा, योगा प्राणायाम करायला सुरुवात करा, शरीरामधून घाम गेला पाहिजेत असा व्यायाम करा, कष्ट करा शरीराला. जर असे जर केलं तरी ऍसिडिटी ही पूर्णपणे जाईल. ऍसिडिटीसाठी बाहेर इतरत्र कुठेही औषध शोधू नका. व्यवस्थित पोट कसं साफ राहील यावरती लक्ष द्या. जर आपल्याला ऍसिडिटीवरती जर तुम्हाला अपचनाच्या समस्या असतील, व्यवस्थित पोट जर साफ जर होत नसेल तर पोट साफ होईल याच्यावरती लक्ष द्या. पोट साफ होण्याकरता एक महत्त्वाचा नियम सांगत आहे व्हिडिओच्या शेवटी, आणि तो नियम असा आहे की सकाळी उठल्या उठल्या बिना तोंड धुता पाणी प्या. तुम्ही पहिलं रात्री काय करता, बरेचसे लोक रात्री 8-9 वाजता जेवण करतात, बरेचसे लोक खूप उशिरा जेवण करतात, शहरी जीवनमान असल्यामुळे, त्यांचं राहणीमानामुळे, जॉबमुळं काही जे आपापले प्रॉब्लेम असतील, परंतु रात्री जर तुम्ही जर उशिरा तुमचं शहरी राहणीमान असल्यामुळं तुम्ही खूप उशिरा जर जेवण करत असाल तर समजा जास्तीत जास्त सामान्य जे आपल्या महाराष्ट्रातले लोक आहेत ते रात्री 8 ते 9 वाजेदरम्यान बरेचसे लोक जेवण करतात. काही काही लोकांना 10 सुद्धा वाजतात. 10 वाजता तुम्ही जर का जेवण जर का केलं आणि 10 वाजता जर का तुम्ही जर झोपले तर सकाळी तुम्ही 6-7 वाजता उठल्यानंतर तोंड धुतल्यानंतर पहिलं जे पोटामध्ये जे जाते काही पदार्थ तर तो जातो चहा. चहा ऑलरेडी ॲसिडिक आहे, ऑलरेडी त्याच्यामध्ये ऍसिडिटी आहे आणि त्या ॲसिडिटीनं आणखी तुमचं ॲसिड वाढतं आणि त्याच्यानंतर तुम्ही उशिरा जेवण करता. चहा पिल्यामुळे भूक लागत नाही, भूक न लागल्यामुळे तुम्ही उशिरा जेवता, उशिरा जेवल्यामुळे परत ऍसिडिटी होते आणि परत हे असं चक्र फिरत जातं. ॲसिडिटीमुळे परत झोप होत नाही, परत ऍसिडिटी वाढत जाते. ही अशी ऍसिडिटी शरीरामध्ये वाढत जाते. त्याच्यापेक्षा सकाळी उठल्या उठल्या एक तांब्याभर थंड पाणी प्या बिना तोंड धुता. त्याच्यानंतर संडासला जा, संडासून आल्यानंतर तोंड धुतल्यानंतर तुम्ही जर पहिलं जे आहे ते फलाहार करा किंवा जेवण करा सकाळी आणि नंतर त्याच्यानंतर मग तुमच्या दिवसाला सुरुवात करा. सर्वात महत्त्वाचा विषय आहे सकाळी पाणी पिऊन जेवण करणे. पाणी आणि जेवण हे दोन नियम लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दिवसभर तुम्हाला भूक लागली तेव्हाच जेवा, अवेळी जेवू नका, काहीतरी समोर आलं म्हणून खाऊ नका, बाहेरचे पदार्थ मुळीच खाऊ नका ज्याच्यामध्ये जास्त तेल आहे, जास्त तिखट आहे, मसालेदार भाज्या आहे, असे पदार्थ पूर्णपणे आयुष्यातून सोडून द्या तर तुम्ही निरोगी होऊ शकता. तुम्हाला लवकर म्हातारपण येणार नाही. जेवढं शरीरामध्ये जास्त ॲसिड हे इम्बॅलन्स होईल तेवढी तुमची त्वचाही सुकून जाईल, लवकर म्हातारपण येईल, त्वचा विकारासारखे अपचनासारखे आजार होऊन तुम्ही लवकर वृद्धत्वाकडे जाल. त्यामुळे जास्तीत जास्त फळाहार करा, वेळेवर जेवण करा, ताणतणावमुक्त आयुष्य जगा. एवढाच मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सल्ला देऊ शकतो. जर आपल्याला ॲसिडिटीवरती जर का औषधी हवी असेल, औषध जर तुम्हाला आयुर्वेदिक औषध, नॅचरोपॅथीचं औषध जर घ्यायचं असेल, आमचं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सबका मंगल हो, सबका भला हो. हरि ओम.